राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंबंधित महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. पीक विम्याची हेक्टरीप्रमाणे रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती VK number आधारित जमा केले जाणार आहे. त्यासंबंधित सुद्धा महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. पीक विम्याचे प्रलंबित 2.35 कोटी रुपये शेतकऱ्यांना अदा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2024-25 मधील 2478 शेतकऱ्यांना पीक विम्याचे प्रलंबित 2.35 कोटी रुपये अदा करण्यात आलेले असून शेतकऱ्यांना यामार्फत चांगलाच दिलासा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंबंधित अपडेट पुढे आलेले आहे, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. सोयाबीन गाठणार हमीभावाचा टप्पा, अभ्यासकाचा अंदाज. उत्पादन घटले, पुरवठा कमी. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर सोयाबीन हमीभावाचा टप्पा गाठणार. तालुका कृषी अधिकाऱ्याच्या निलंबनाची शिफारस. शेतकरी मारहाण प्रकरणात प्राथमिक अहवाल सहसंचालकांना सादर. शेतकरी मारहाणी प्रकरणी निलंबनाची शिफारस. तूर हरभरा बाजारात तेजीचे सूर. तुरीचे दर 100 ते 200 रुपयांनी घसरले. परभणीमध्ये कापूस दर 8,000वर. शेतकरी मित्रांनो, कापूस दर वाढण्याच्या प्रतीक्षेत असल्याने शेतकऱ्यांना चांगलाच मोठा दिलासा मिळणार आहे, त्यामुळे विकण्याची घाई करू नका.